जय देवा, माझ्या मुलीचं लग्न आहे.
अवश्य यायचं आहे.
सगळे येणार आहे.
डेकोरेशन झालेलं आहे. शंभू इथे नेहमीप्रमाणे केलेलं डेकोरेशन बिघडवताना दिवाळीत करतात तसं तेल लावून औक्षण करताय काकू.
आजी तेल नको जास्त.
चालले.
तेला मारुती झालाच पाहिजे. डोक्याला डोक्याला. जिंची लगभग चालू झालेली आहे.
बघा इकडे बघा.
हाय हॅलो नमस्कार, मी काजल खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आज आलेलो आहोत आम्ही बऱ्हाणपूरला खास केळवणासाठी, गडंगनेरासाठी. चलो
केळवण आहे मामी आजींकडे. मग आज केळवण आहे म्हणून आज सागर संगीत पहिले
तेल लावणे.
तेलाचा तेलाचा अभिषेक होईल डोक्यावरती, मग दुधाचा दह्याचा पंचामृताचा अभिषेक होईल.
तेला मारुती करणे. आता नंतर दुधाचा आणि दह्याचा नंतर आहे. आधी तेला
आंघोळ घालण्याचं काम त्यासाठी पहिले दिवाळीत करतात तसं तेल लावून औक्षण करताय काकू.
तो बघ किती कुजलाय मग. अभ्यंग स्नान असल्यासारखं वाटणार आहे आज सगळ्यांना. काकू सकाळी सकाळी तेल लावून देतात ते.
डोक्याला तेल एकदमच नाही धुणार मी.
चिमणा माझा चिमणा वाटीवर ओतून द्या.
नाही का आता नाही. परत धुनाली ना ग.
ओ माझ्या चिमणा
आली असती समजा
हा बस एवढंच, बस.
हा ना,
काय म्हणे, काय आंघोळी बिंगोळी काय घायला असताय का काही?
सगळं तुझ्या मनासारखं होतंय ना, हे महत्वाचं
मग हो हो <laughs> मनासारखंच होतंय.
आहे ना. आजी खरंच आहे, करताय बिचारा हट्टाने आग्रहाने करताय बिचारा. करा. बस बस
अगं आजी
बस.
झोका देता देता पलीकडनं
अगं आजी करणं काही सोपी गोष्ट नाही. आज आजी करताय बिचारा सगळं.
हा
तेल लावा, औक्षण करा, हौस आहे त्यांना. मुख्य म्हणजे हौस. लहान होती हा तरी आजीने पाहिले आज
हो ना, हो ना. हा
टकलू राम लावून राहिलाय आजीकडनं.
पण असतं एक
आजी तेल नको जास्त.
चालले.
तेला मारुती झालाच पाहिजे.
ते ब्युटी पार्लर नंतर अजून वेळ आहे तुला. लग्नाच्या वेळेस काही इतकं लावून नाही देणार बस.
तेव्हा तर खूप राहते.
बस इथे काय फोटो नाही काढत ते कोणी.
त्या तेला मारोटी दुसरा हात दे रे.
आण आण बाय.
जेडच लावता ना आजी, जेड जेड.
दुसरा दुसरा हात दुसरा.
नाही नाही तेल सांग, तेल सांग, तेल लावू दे म्हणू, खोबऱ्याचं तेल लावू दे.
तेल कळतं त्याला. तेल लावलं डोक्याला बघ तेल किती मस्त लावलं.
लग्नाला आलं सगळं आहे ना म्हणून तुला
जिथे नाही लावलं.
की मामी तुमचं माझं बोलणं झालं नाही. ऐश्वर्या दोन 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 बोटं लावून दे.
मग काय.
नको तेल देऊ. तुझ्या पोराच्या अंगाला तेल लावलं.
आई
हो.
आणि हे बघ, तेल लावलं म्हणजे माया ही, हे लक्षात ठेवा.
हा सोड तू त्याला, सोड.
हा लाव, हाताला लावून दे, हाताला. हा लावतो तो बरोबर.
हा लाव, अजून लाव, अजून लाव.
दुसऱ्या हाताला पण लावायचं म्हणून. घे वाटी कुठे?
हा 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 तो हा आजीला.
वाटीत बोट घाल.
असे चोलून दे.
दोघी हाताने चंपी कशी करायची?
आजोबा कसे करतात चंपी?
आजीला, आजीला लावून दे.
हा, बस बस बस.
हा आजी
आजीला, ही आजी, आपली आजी, आपली आजीला.
आता आजीला लावा, आजीला, आजी आजी.
लाव पटपट.
आजीला लावून देते.
हा या पंजा पंजा आजीला लावून दे.
म्हणजे आजी लावून देते.
पण आजीला लाव ना. खेळू नको, ते सांडून जाईल, तेल आहे ते.
सांडू सांडून जाईल बाळा.
आजीला लाव, आजीला, आजीला. डोकं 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 डोकं.
डोक्यात लाव, म्हणजे डोक्यात डो- बस.
डोकं, डोक्याला लाव, डोक्याला.
हा, लावून दे.
ऐश्वर्या आजीला लावून दे जा.
हा ऐश्वर्या आहे.
ऐश्वर्या आजी तेल लावून घ्या.
हा
डोकं दाखवा, डोकं.
अगं लावून घ्या, लावून घ्या.
मग केवढं भाग्य आहे.
भाग्य मग
पण पण तू तेल लावतो, केवढं भाग्य आहे आमचं.
खाली बघा, खाली डोकं.
भाग्य मग कोणतं तेल लावतं ते डोकं लावून दे, डोकं.
मग
डोक्याला लावून दे.
हो ना.
डोक्याला. हे झालेली आहे शंभूसाठीची भाजी करणं. काकू, काकूंच्या बाकीच्या भाज्या झाल्यात.
मग हे किती आणलं तुम्ही बाजाराने किती महागाचं आहे.
काकू करतायत पोळ्या. काकू हसून द्या ना थोडस. काकूनी छान भेंडी, मसाला भेंडी केली आमच्यासाठी आणि फुलगोबी बटाट्याची भाजी करताय. केळीचे पानं चाललेले आहेत. काय आहे? भैयाने आमचा चाललाय मस्त भैयाचा मोबाईल. भैयाचा आप्पा, तुझं काय चाललंय? बर, भैयाचा आप्पा लावून बसलाय जेठालाल.
आराम.
सो हे आहे यांचं स्वतःचं मंदिर, महादेवाचं यांचं स्वतःचं मंदिर आहे. हे मंदिर यांचं स्वतःचं मंदिर आहे महादेवाचं. वाडा तर तुम्ही पाहिलाच आहे की वाडा मस्त आणि मोठा आहे. ही आहे बापूजी महाराजांची समाधी, त्यानंतर मागे मंदिर आणि असा मोठा वाडा. सो मंदिरात जाऊन आली. आजींची लगबग चालू झालेली आहे. आजीने छान पाटावर आबोलीसाठी समई ठेवली आहे छान. अ, मोत्याची रांगोळी तिकडे आईबापांसाठी पण केलंय. आणि आता इथे मी केला छान बुंदीचा रायता. आज मस्त मस्त आहे जेवायला. हो, बिना घेऊन येतो, बिना घेऊन येतो, डोक्याला लागते मला. आजी लावतात.
चांदीचे समय आहे त्या ठेवले आणि बाहेर घेऊन ये. हे बघा छान असं डेकोरेशन झालेलं आहे. शंभू इथे नेहमीप्रमाणे केलेलं डेकोरेशन बिघडवताना आणि त्याची आत्या त्याच्याकडे कुतूहलाने फक्त पाहताना.
बघा आम्ही सुंदर डेकोरेशन केलंय, लाल पडदे, त्याला आम्ही तोरण लावलंय, फुलांच्या माळा, लाइटिंग्स लावल्या आणि छान आमचं बॅकग्राऊंडचं तयार झालंय. आणि इथे आता लगभग आहे स्वयंपाक तयार आहे. त्याची आता स्वयंपाक काय काय पटकन दाखवते.
काकूने सुंदर भात केला आहे, मसाले भात, कढी केलेली आहे आणि इथे आहे छान भेंडी मसाल्याची भाजी, फुलगोबीची भाजी आहे, चटणी आहे, या आहे छान पीठ पेरून केलेल्या मिरच्या, पोळ्या तयार आहे, कोशिंबीर आहे. असा सुंदर स्वयंपाक सगळा काकूंनी केलेला आहे. काय म्हणणं आहे काकू यावर? आणि स्वीट राहिलंय महत्वाचं. अरे अरे कसं चालेल. आणि स्वीटमध्ये आहे बासुंदी.
गोपाल कृष्ण भगवान की जय. देवा, माझ्या मुलीचं लग्न आहे.
सव्वीस
मिती मिती कार्तिक कृष्ण द्वादशी एकोणीस शके एकोणीसशे सेहेचाळीस बुधवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजून आठ मिनिटांनी जळगाव महेश प्रगती हॉलमध्ये लग्न आहे.
हॉलमध्ये लग्न आहे. सव्वीस आणि सत्तावीस दोन दिवस श्रीमंती आणि लग्न.
सव्वीसला श्रीमंती.
सुपारी ठेवलं त्याच्यावर हवायचे अथर्व.
गडंगनेराला आलेलो आहोतच. आता गडंगनेराबरोबर पत्रिकाचं आमंत्रण देऊन देतोय लग्नाचं, त्यामुळे पत्रिका पण आम्ही छापून आणलेल्याच होत्या. आता आजींना आमंत्रण देणं चाललंय, म्हणजेच सहपरिवार सहकुटुंब लग्नाला या. <laughs> एकात दोन कामं होऊन जातात ना, त्यामुळे मग गडंगनेराला आलो होतो आजींकडे, तर इथेच आजींना पत्रिकाही देऊन देतो आज.
तिला लाव कुंकू.
हो, तुम्हाला देता येते आधी तुम्ही पत्रिका घेऊन घ्या.
आधी तुमच्या हातावर आधी देतो, म्हणजे मग या दोघांना अक्षर देऊन देतो नुसती.
नाही नाही भेटत कुंकू लावते आधी.
कार्तिक कृष्ण द्वादशी शके एकोणीसशे सेहेचाळीस बुधवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून आठ मिनिटांनी जळगावलाच लग्न आहे.
बापरे, एवढं
सव्वीसची सीमंती, सत्तावीसचं लग्न. आणि सीमंतीच्या दोन चार दिवस आधीपासून तुम्ही सह सहकुटुंब आतापासून सहकुटुंब
आतापासून आमंत्रण आहे. आतापासून आमंत्रण आहे म्हणा. दोन महिन्यापासून आमंत्रण आहे. आतापासून आले तरी आम्हाला
चला, येतो मग लगेच गाडीमध्ये.
सहपरिवार कार्याला अवश्य अवश्य यायचं आहे.
सहकुटुंब सहपरिवार यायचं आहे.
सगळे येणार आहे.
तुमचा आशीर्वाद महत्वाचा आहे. तुमचा आशीर्वाद महत्वाचा आहे.
तुमचा आशीर्वाद फार महत्वाचा आहे.
म्हणजे आमची सुपारी आली वरली, आम्ही येऊ.
येस, येणार आहे आम्ही. जसं आम्ही येणार आहे.
चालतात तुझ्या हातात ठेवतो ना.
हो, ठीक आहे. आजपासून यायचं बरं लग्नाला.
हो, बिलकुल येऊ येऊ.
सत्तावीस नोव्हेंबर वा सोबत चालू होते म्हटलं. सत्तावीस नोव्हेंबर आहे, पण आतापासून यायचंय.
आतापासून यायचं आहे.
बर,
मी पाया पडते कार्य.
चला, मी पाया पडतो
आणि
चला चला चला,
गाडी, चिंता करू नका
नमस्कार.
काही काळजी करू नका, सगळं कार्य छान होईल.
ताई तुम्हाला.
अर्धवट आमचं ताट वाढून झालेलं आहे. आता फक्त भात, मसाले भात आणि पोळी राहिली आहे. मग सगळे आले की आम्ही वाढून देऊ. काकूची झाली औक्षणाची तयारी, छान तयारी करून झाली आहे.
आता हे खाली काढून ठेवलं तर खाली.
हे बा, भाताच्या कशा मोठे करून ठेवल्या आहेत मस्त.
की आकार छान दिसतो आणि पटकन वाढता येतो. मग
सांगतं Kajal काय काय आज?
मी सांगू?
हा सांग.
आता सकाळी
हा
हे आहे श्रीखंड,
ते
हा
रसमलाई, कढी, बासुंदी, फुलगोबीची भाजी आहे, पत नंतर हे आहे मसाला भेंडी, बुंदी रायता, मावा जलेबी, शेव, मसाले भात, साधा वरण भात, करंजी, सांजोरी, मोहनथाळ, पोळी, या पीठ घालून केलेल्या मिरच्या, कोशिंबीर, लिंबू.
काय भेंडी.
जेवा.
आणि हे आणि हे सोबत जेवताना तोंडी लावायला.
ते डेकोरेशन छान वाटावं म्हणून.
नाही खायचंय ते वेडे.
हो का?
आणि
थांब. हो गं बाई, उचल गं.
आणि ठेवा आणि
अगं कोणाला ते तिकडे नाही आहे झालं.
उचल ताट उचल.
लेकरांना आठवण दिली बा. ते भिजून गेलं.
हळू हळू हळू.
हा असं दिला
हा विजू दे, लाव परत.
आणि राहिली बरोबर आहे. हा, त्याने काढली नाही आठवण यायला पाहिजे त्याच्या ना. ऐश्वर्या काय करावं? ऐश्वर्या
चांगला
ऐश्वर्या त्रास होतो बिचारा.
एकुलती एक तर पोरगी आहे ती. इकडे बघा काकू. आबू इकडे बघ. पप्पा
आता अबोलीचं लग्न झालं
हो, तेच करायचंय.
फोटो घेत होते.
नाही
हा तुझी पूजा पाटील.
हाय परी येईल.
तू का? देवेन उठ. हे देवेन उठ ना. कुंकू आहे माझ्या पायात, थांब जरा. मला हे लाव, कुंकू लाव.
इथे कुंकू आहे.
हो हो, थांब जरा.
क्या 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 क्या.
हा, नाही मस्त बॅकग्राऊंड.
हम्म. हा इकडे बघा. आलं का इकडे बघा.
तरी Kajal झालं तिने
चला बसा रे.
हो ना, त्यांना.
करा पटापट डेकोरेशन करा आता, सुरुवात करा आता तुम्ही.
टाकून
आता सगळेजण बसले जेवायला.
बासुंदी मस्त झाली. छान.
तर आज सगळ्यात महत्त्वाचं काम होतं अक्षत देणे, अक्षदा देणे, की म्हणजे आमंत्रण देणे लग्नाला या, त्यासाठी आमंत्रण देऊन झालेलं आहे. आणि गडंगण्याला पण खूप सुंदर झालं. केळवण म्हणतात, केळवण हा कसा सोपा शब्द आहे, सगळ्यांना लक्षात येतो असा. सो खूप छान होतो, खूप सारे पदार्थ होते जेवायला, खूप छान छान केलं होतं काकूने, छान डेकोरेशन. आयत्या वेळेवर आम्ही छोटंसं काहीतरी आम्हाला बॅकग्राऊंड करायचं होतं म्हणून ते केलं, छान झालं होतं. सो फक्त आमची कनक राहून गेली, ती ऑफिसला जाते तर त्यामुळे आज तिला सुट्टी मिळाली नाही, तर ती राहून गेली. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सो माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.